नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका येथे निघालेल्या स्टाफ नर्स या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर 15व्या वित्त आयोगांतर्गत शहरी आरोग्यवर्धिनी केंद्रांकरिता रिक्त असलेल्या पदांची भरती प्रक्रिया खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात प्रतिमहा ठोक मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने करावयाचे आहे. तर स्टाफ नर्स या पदासाठी ही ॲड आहे. त्यासाठी इच्छुक व पात्र असणाऱ्या उमेदवारांनी दिलेल्या नमुन्यात अर्ज सादर करायचा आहे. अर्ज हा आपल्याला आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर 1, किल्ले गावठाणजवळ, CBD, Belapur, Navi Mumbai या ठिकाणी आपल्याला 15 ऑक्टोबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करायचे आहे. तर आपण पदनाम, त्यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन किती असणार आहे, त्याचबरोबर प्रवर्ग हे बघणार आहोत. तर पदाचं नाव असणार आहे स्टाफ नर्स. त्यामध्ये स्त्री आणि पुरुष असे दोन पार्ट आहेत. तर स्टाफ नर्स स्त्रीमध्ये आपल्याला टोटल 41 पद असणार आहेत आणि स्टाफ नर्स पुरुष यासाठी आपल्याला टोटल 3 पद असणार आहेत. तर त्यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर 12वी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ डिप्लोमा किंवा BSc nursing असणे इथं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडे नोंदणी असणं इथं बंधनकारक केलेलं आहे. वयोमर्यादा अराखीव प्रवर्गासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 43 वर्ष. मासिक ठोक मानधन तर आपल्याला 20,000 पर मंथ एवढा आपल्याला पेमेंट इथं भेटणार आहे. तर काही सूचना आहेत त्यासाठी बघू. तर 15व्या वित्त आयोगांतर्गत शहरी आरोग्यवर्धिनी केंद्राकरता प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यानुसार मंजूर पदांपैकी रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात nmmcgovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत असून अर्ज करावयाच्या पद्धतीबाबत सर्वसाधारण सूचना माहिती देण्यात आलेली आहे. तर त्यांच्या या वेबसाईटवर ही ॲड अवेलेबल आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ती बघू शकता. सर्व सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अर्ज विहित केलेल्या पद्धतीनुसारच अर्ज सादर करायचा आहे. अर्जामध्ये दिलेल्या नमूद माहितीच्या आधारे, त्याचबरोबर सादर केलेल्या प्रमाणपत्राच्या व कागदपत्रांच्या आधारे उमेदवार पात्र किंवा अपात्र ठरवण्यात येईल व त्या आधारे त्याचा समावेश पुढील निवड प्रक्रियेत करण्यात येईल. त्याच्यानंतर अर्ज स्वीकारण्यात आला किंवा पुढील निवड प्रक्रियेत समावेश करण्यात आला म्हणजे उमेदवाराची निवड झाली असं होणार नाही. निवड प्रक्रियेदरम्यान कोणत्याही वेळी किंवा उमेदवाराच्या निवडीनंतर अर्जदार विहित अर्हता धारण करत नसेल किंवा कोणत्याही कारणास्तव अपात्र ठरत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा उमेदवाराची निवड तात्काळही रद्द केली जाणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला शॉर्टलिस्टेड केले जाणार आहे, त्याच्यानंतरच आपलं फायनल सिलेक्शन होणार आहे. अर्ज करावयाच्या अनुषंगाने काही सूचना आहेत. तर उपरोक्त पदे ही फक्त कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती ही 6 महिन्याच्या कालावधीकरता फक्त असणार आहे. सर्व उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद अर्जामध्ये अर्ज विहित कालावधीत भरणे आवश्यक असणार आहे.
अर्जात दिलेल्या प्रत्येक मुद्द्याची माहिती आपल्याला अचूक भरायची आहे. एकदा भरलेली माहिती अंतिम समजण्यात येईल व त्यानुसार त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल हा केला जाणार नाही. अर्ज करायचा आपण पत्ता बघितलेलाच आहे. अर्ज करायची डेट सुद्धा आपण बघितलेली आहे. तर आपला 4/11/2025 पर्यंत अर्ज हे आपल्याला बाय हँड म्हणजे आपण स्वतः तिथे जाऊन सुद्धा देऊ शकतो किंवा टपालने किंवा कुरिअरने सुद्धा आपण ते अर्ज तिथं पाठवू शकतो. जर आपल्याला अर्ज विहित कालावधीत कार्यालयात पोहोचण्याची आपण दक्षता घ्यायची आहे, उशिरा प्राप्त झालेल्या अर्जांची दखल घेतली जाणार नाही. तर आपल्याला आपल्या जबाबदारीवर अर्ज हे वेळेवर करायचे आहे. वयोमर्यादा आपण बघितलेलीच आहे. अराखीव प्रवर्गासाठी मॅक्झिमम वयोमर्यादा असणार आहे 38 वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी असणार आहे 43 वर्ष. त्याच्यानंतर अर्ज भरायच्या काही सूचना आहेत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे, उमेदवाराने स्वतःचे पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणेच अचूकपणे नोंदवायचे आहे. म्हणजे आपलं 10thचं जे सर्टिफिकेट असणार आहे त्याच्यावरच बघून आपल्याला नाव व्यवस्थित नोंदवायचं आहे. अर्जासोबत माध्यमिक शाळांत प्रमाणपत्राची प्रत सुद्धा जोडायची आहे, म्हणजे आपल्या 10वीचं सर्टिफिकेटचं झेरॉक्स सुद्धा जोडायचं आहे. माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जन्मतारीखच अर्जात नमूद करायची आहे. म्हणजे आपल्या 10वीच्या सर्टिफिकेटवर जी बर्थ डेट आहे तीच तिथं मेन्शन करायची आहे. जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असणारे उमेदवाराचे वय, दिवस, महिने आणि वर्ष अशा पद्धतीने आपल्याला अर्जात नमूद करायचं आहे. त्याचबरोबर अर्जात उमेदवाराचे लिंग याबाबतची पूर्ण माहिती द्यायची आहे. अर्ज करीत असणारी अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच नाव बदल असल्यास राजपत्र म्हणजे गॅझेट सर्टिफिकेट सुद्धा अर्जासोबत जोडायचं आहे. त्याच्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा जर रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याला डोमासाईल सर्टिफिकेट सादर करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. उमेदवाराने आपला जातीचा तपशील अचूकपणे नमूद करायचा आहे. त्याचबरोबर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवार असणार आहेत त्यांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे सादर करणे आवश्यक असणार आहे. अन्यथा अशा उमेदवारांचे अर्ज हे नाकारण्यात येतील. ते सांगितल्याप्रमाणे जे काही मागास प्रवर्ग असणार आहेत, भटक्या जाती, विमुक्त जमाती अशा जे उमेदवार असणार आहेत त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे सादर करायचं असणार आहे. उमेदवाराने आपला सध्याचा पत्ता असेल व कायमस्वरूपी पत्ता असेल तो अर्जामध्ये व्यवस्थित नोंदवायचा आहे. अर्जामध्ये उमेदवाराने स्वतःचा वैध ईमेल ID, त्याचबरोबर पर्यायी ईमेल ID, चालू भ्रमणध्वनी क्रमांक, पर्यायी म्हणजे आपला सेकंड कुठला भ्रमणध्वनी क्रमांक असेल तर तो नमूद करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे आपला चालू असणारा ईमेल ID, आपला मोबाईल नंबर व्यवस्थितपणे नोंद करायचा आहे. पात्र उमेदवारांची जी यादी असणार आहे ती उपरोक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर ईमेल ID पदभरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत चालू राहील व ईमेल वेळोवेळी तपासण्याची जबाबदारी उमेदवाराची असणार आहे. त्याचबरोबर पदभरती बाबत पात्र किंवा अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी, पदभरतीबाबतच्या आवश्यक सूचना व सुधारणा वेळोवेळी त्यांच्या या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर आपल्याला तिथं जाऊन आपल्याला वेळोवेळी ते चेक करायचं आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे जे EWS कॅटेगरीतील उमेदवारांसाठी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग असणार आहे. तर जे प्रमाणपत्र असणार ते सादर करणं आवश्यक असणार आहे, म्हणजे EWS चं जे सर्टिफिकेट असणार ते आपल्याला सादर करायचं आहे. मागासवर्गीय उमेदवारांनी अर्ज आरक्षणामधून सादर करावायचा असल्यास अर्जासोबत जात प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असणार आहे. अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नसावा, तर त्याबाबतचं हमीपत्र सुद्धा तिथं देण्यात यावे, म्हणजे आपण द्यायचं आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक अर्हतेबाबत सविस्तर आणि अचूक तपशील आपल्याला नोंदवायचा आहे, म्हणजे आपलं काय एज्युकेशन झालं ते व्यवस्थित मेन्शन करायचं आहे, कोणतंही खोटी माहिती तिथं द्यायची नाही. तर अर्ज सादर करावयाच्या शेवटच्या तारखेला उमेदवाराकडे जाहिरातीमध्ये नमूद केलेली जी शैक्षणिक अर्हता आहे ती असणं आवश्यक असणार आहे. आपण मगाशी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे ते बघितलं, तर ती शैक्षणिक पात्रता पूर्ण असेल तरच यासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज भरत असताना अंतिम वर्षाच्या मिळालेले गुण टक्केवारी, गुणांची टक्केवारी अचूकपणे नोंद करायची आहे. ग्रेडमध्ये किंवा पॉईंटमध्ये श्रेणीमध्ये जर असतील तर त्यांना टक्केवारीमध्ये कन्व्हर्ट करून तिथं भरायचं आहे. उमेदवारांच्या अर्जामध्ये नमूद माहितीनुसार अर्जाची छाननी करण्यात येईल. पदाकरता आवश्यक शैक्षणिक पात्रता अर्हता ही शासकीय मान्यताप्राप्त विद्यापीठातूनच प्राप्त केलेली असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर अनुभव, शैक्षणिक अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतरचा शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी अनुभव ग्राह्य धरण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता धारण करायचा जर आधी आपला कोणता अनुभव असेल तर तो म्हणजे तो मानला जाणार नाही. त्याच्यानंतर अनुभवाचा तपशील नमूद करत असताना ज्या शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी कार्यालयामध्ये अनुभव आपण प्राप्त केलेला आहे अशाच शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालयाचा तपशील फॉर्ममध्ये नमूद करायचा आहे. अनुभव प्रमाणपत्र नसेल तर सदरचा अनुभव ग्राह्य धरण्यात येणार नाही. जर आपण अनुभव आहे असं तर लिहिलं तर त्याचं प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला सादर करावं लागणार आहे. अनुभव प्रमाणपत्रामध्ये तपशील नमूद करताना रुजू दिनांक म्हणजे आपली जॉईनिंग डेट असेल किंवा आपण जी काही सोडलेली डेट असेल म्हणजे कार्यमुक्तीचा दिनांक असेल तर तो अचूकपणे नमूद करायचा आहे. ज्या पदाकरता अर्ज केला आहे त्या पदाकरता आवश्यक असलेला अनुभवच ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याला त्याच पदासाठी आवश्यक असेल तोच अनुभव तिथं ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर संगणक अर्हता, तर MSCIT प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा तपशील आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला MSCIT certificate सुद्धा लागणार आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तर त्यामध्ये आपल्याला 2 पेक्षा अधिक ह्यात मुले असणारे उमेदवार यासाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार नाहीत, तर असे विद्यार्थी किंवा असे उमेदवार इथं अर्ज करू शकणार नाही.
त्याच्यानंतर उमेदवाराचा फोटो आणि स्वाक्षरी. तर उमेदवाराने अर्जामध्ये फोटो करता राखीव जागेवर त्याचे अलीकडील काढलेला सुस्पष्ट फोटो चिटकवायचा आहे. स्वाक्षरी करता राखीव जागेतच स्वाक्षरी करायची आहे. निवड प्रक्रियेमध्ये तर स्टाफ नर्स या पदाकरता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. तर यामध्ये आपल्याला गुणांकन पद्धतीचा अवलंब करून आपलं सिलेक्शन हे होणार आहे. सर्वसाधारण सूचना काय आहेत? तर सदर पदभरती प्रक्रियेबाबतच्या सर्व आवश्यक सूचना व माहिती आरोग्य विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे या भरतीमध्ये काही पुढे काही सूचना असतील तर त्यांच्या त्या या ऑफिशियल वेबसाईटवर वेळोवेळी दिल्या जातील, तर आपण ती वेळोवेळी चेक करत राहायचंय. त्याचबरोबर जाहिरातीतील नमूद केलेली पदे ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची आहेत, त्यामुळे आपल्याला माहित असलं पाहिजे आणि ते सगळं जाणून घेऊनच आपण यासाठी अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करण्याचा पत्ता आपण बघितलेलाच आहे. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर 1, किल्ले गावठाणजवळ, CBD Belapur, Navi Mumbai 4714, sorry 4614. तर अर्ज हा आपल्याला 15 ऑक्टोबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी शनिवार, रविवार व शासकीय सुट्टीचे दिवस वगळून आपल्याला करायचे आहेत. अर्ज आपण सांगितल्याप्रमाणे आपण बाय हँड तिथं जाऊन सुद्धा देऊ शकतो किंवा पोस्टने सुद्धा आपण अर्ज हे पाठवू शकतो. 15व्या वित्त आयोगांतर्गत शहर आरोग्यवर्धिनी केंद्रांतर्गत कार्यालयीन कामकाजाची वेळ ही दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत राहणार आहे. भरती प्रक्रिया स्थगित करणे असेल, रद्द करणे असेल, पदभरती प्रक्रियेत बदल करणे असेल, पदांच्या संख्येत बदल करण्याचे सर्व अधिकार माननीय आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकांच्या यांच्या स्तरावर राखून ठेवण्यात आलेले आहे. याबाबत कोणालाही कोणताही दावा करता येणार नाही. सगळ्यात लास्ट पॉइंट, यासाठी लागणारी आवश्यक मूळ कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, म्हणजे त्यांच्या प्रती आपल्याला त्या अर्जाच्या नमुन्यासोबत आपल्याला जोडायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिला वयाचा पुरावा, यासाठी आपल्याला 10वीचं बोर्डचं जे सर्टिफिकेट असणार आहे त्याची झेरॉक्स कॉपी जोडायची. शैक्षणिक अर्हतेबाबतची गुणपत्रिका व प्रमाणपत्र जी काय असतील तुमची ती, त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये रजिस्टर केलेल्याचं ते प्रमाणपत्र असणार ते, शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी संस्थांमध्ये आपल्याला काही अनुभव असेल तर त्यासाठी अनुभवाचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर राखीव संवर्गातील उमेदवारांना जात प्रमाणपत्र, म्हणजे जे काय भटक्या विमुक्त जमाती असतील त्या स्टुडंटसाठी जात प्रमाणपत्र जोडायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र सगळ्यांना डोमासाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचं डोमासाईल असल्याचं सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा जोडायचं आहे सांगितलेल्या कास्टना. त्याच्यानंतर आधार कार्ड आपलं, पॅन कार्ड, सध्याचा पासपोर्ट साईज आकाराचा फोटो आपल्याला अर्जावर चिटकवायचा आहे.
अर्जदार विवाहित असेल तर विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच नावात बदल झाला असेल तर त्याचं राजपत्र म्हणजे गॅझेट सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र किंवा प्रतिज्ञापत्र, त्याचबरोबर लास्ट आहे फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हमीपत्र सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला कंपल्सरी त्याच्यासोबत जोडायचे आहेत. तर याचा जो अर्जाचा नमुना आहे तो सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करू, तिथून तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता व तो भरून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.